सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गणपती आलेत आता आणि गौरीचे वेध आहेत. अनेक स्त्रिया आहेत अशा ज्यांना वाटतं की माझ्याकडे देखील गौराई आल्या पाहिजेत, मी देखील गौराईचं करावं, अमुक असं करावं, हे करावं, अनेक प्रकारे हौस असते आणि ही हौस त्यांना सत्यात बदलायची असते. पहिल्यांदाच गौराई बसवताय का यावेळेस? तर चला जाणून घेऊया, तुमच्या शंकांचं निरसन करूया. अनेक प्रश्न आहेत मनामध्ये, अनेक गोष्टींची भांबड उरालेली आहे की जर माझ्याकडून काही चुकलं तर, पहिल्यांदाच गौराई बसवते तर मग कोणाकडून घ्यायच्या, आईकडून, माहेरकडून की सासरकडून किंवा नंदेकडून किंवा बहिणीकडून किंवा कोणत्याही पाहुण्यांकडून, काय करावं नेमकं? आणि असं जर कोणीच नसेल तर मग काय करायचं? चला तर जाणून घेऊया या सगळ्या गोष्टी. पण तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा. इथून पुढचे इंटरेस्टिंग टॉपिक होणार आहेत. दहा दिवस गणपतीचे एक सोबत एक लाल किताबातील उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे शंभर टक्के तुम्हाला यश प्रदान करतात. तर आता हिंदू देवताशास्त्रामध्ये तसेच समाज जीवनात गौरी ही कोण आहे? तर शिवाच्या शक्तीचं प्रतीक आहे, बरोबर? म्हणजे काय, तर गणपतीची आई. पण एवढंच नाही तर अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरींचा उल्लेख येतो. अगदी द्वादश गौराई म्हणजे बघा, अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामायिक पूजन केले जाते असे देखील सांगितलेले आहे. एवढंच नाही तर लातूर येथील नीलकंठेश्वर मंदिरात शिव आणि गौरीची एक सुंदर प्रतिमा आहे आणि त्यांच्या पायाशी एक घोरपड देखील दाखवलेली आहे. तर गौरी हे जे मंदिर आहे ते चक्क कनोज येथे मंदिर आहे. यामागे एक धारणा आहे, एक कथा आहे की महालक्ष्मींची देखील पूजा केली जाते. मग ते कसं, एक गौरी आणि एक महालक्ष्मी आहे असं म्हटलं जातं. आमच्याकडं महालक्ष्मी बसवल्या म्हटलं जातं. का बरं? तर खूप वर्षापूर्वी एक राक्षस होता कोलासूर, जे सगळ्यांना माहीत आहे. अनेक स्त्रियांना वगैरे त्रास देत होता. त्या त्रासाला कंटाळून स्त्रियांनी प्रार्थना केली ब्रह्मा विष्णू महेशांना, तेव्हा महालक्ष्मीला हे काम सोपवले आणि महालक्ष्मीने या कोलासूर राक्षसाशी युद्ध केले. त्यामुळे महालक्ष्मीच्या कृपेने संकटमुक्त झालेल्या स्त्रियांनी या उपकाराचे स्मरण म्हणून गौराईसोबत महालक्ष्मीची देखील आगमन चालीरीती आणि रूढींप्रमाणे सर्रास पुढे चालू झाल्या. कारण का, तर महालक्ष्मीच्या कृपेने संकटमुक्त झालेल्या स्त्रिया मोठ्या आनंदाने गौरीची स्थापना करतात, पक्वान्न तयार करतात, सुख समृद्धी आणि घरात भरभराटी येवो अशी महालक्ष्मीला देखील प्रार्थना करतात. ज्येष्ठा गौरी पूजन असं देखील याला म्हणतात. पण याचं नेमकं खरं कारण मी या आधीच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. ज्येष्ठा गौरी म्हणजे पार्वती, कनिष्ठा गौरी म्हणजे गंगा. का तर गणपतीच्या या दोन माता आहेत, द्वै मातुर असं गणपती बाप्पाला म्हणलं जातं, हे एक आणखी नाव आहे. तर जाणून घ्या नक्कीच, कारण जेवढ्या कोणत्याही चालीरीती आहेत पण त्यासोबत काय शास्त्र सांगते हे देखील प्रत्येकाला माहिती पाहिजे. आजकाल आपल्याला जर माहीत झालं तर आपण आपल्या पिढीला, पुढच्या आपल्या मुलांना सांगू शकतो.
तर त्यासाठीच खास व्हिडिओ. आता तीन दिवस हे जे व्रत चालतं प्रत्येक प्रांत भेदानुसार, म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या गावानुसार, चालीरीतीनुसार विविध पद्धती आहेत. यामध्ये धातूच्या गौरी, मातीच्या किंवा कागदावर महालक्ष्मीचे चित्र काढून अनेक ठिकाणी हे केलं जातं. नदीकाठचे पाच खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. तर एवढेच नाही तर पाच लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मुखवटा बसवला जातो. तर काही ठिकाणी फुलं जी आहेत, सुवासिक फुले, त्यांना एकत्र बांधून त्यावर मुखवटा चढून साडी नेसवली जाते. तर ह्या अनेक प्रकारच्या रूढी परंपरा आहेत. त्याप्रमाणेच तीन दिवस पूजा केली जाते. आता ज्या ज्या स्त्रियांना, ज्या महिलांना खूप इच्छा आहे मनापासून, तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा अधिक मास येतो ना, त्या महिन्यामध्ये गौरी या घ्यायच्या असतात. कारण जेव्हा मला देखील खूप इच्छा झाली होती मनापासून, नेमकं त्याच वर्षी अधिक महिना होता आणि हाच संकेत मी देवाचा संकेत आहे म्हणून मान्य करून, तेव्हा नेमका लॉकडाऊन होता आणि लॉकडाऊनची परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहीत होती, पण त्यामध्ये देखील गौराईंचं मी अगदी मनापासून थाटामाटाने स्वागत केलं. मग अशा प्रकारेच तुम्ही देखील संकेत बघा की तुम्हाला काय संकेत मिळतात. जर नाही अधिक मासापर्यंत थांबू शकत, तीन वर्षातून एकदा येणारा हा अधिक मास किंवा दर तीन वर्षांनी अनेक जणी मुखवटा देखील बदलतात तो याच अधिक मासामध्ये. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या रूढी परंपरा आहेत. मी माझ्याकडे ज्या काय आहेत त्या देखील तुम्हाला सांगितल्या. पण जर तुम्हाला मनामधून अत्यंत तळमळीने असं वाटते की या वर्षी मी गौराई बसवणारच, तर त्यामागे संकेत पण मिळतात. जेव्हा तुम्ही ठाम निर्णय घेता ना तेव्हा संकेत मिळतात. अचानक तुम्हाला गौराईचे मुखवटे कुठून तरी मिळतील किंवा गौराईसाठी साड्या किंवा आणखी कोणतेही मंगळसूत्र किंवा सौभाग्य अलंकार कुठून ना कुठून तरी काहीतरी तुम्हाला अनुभव येतो. तर समजून जा की महालक्ष्मी आणि गौरी या आहेत, त्या तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि म्हणत आहेत की तू कर आमचं आवाहन, कर आमची सेवा, आम्ही ती मान्य करायला तयार आहे, तुझ्या घरी यायला आम्ही तयार आहे. तसेच याप्रमाणे आता माहेरचं कोणीच नाही आहे तर माहेरून किंवा माहेर खूप लांब आहे तर ते मुखवटे एवढ्या लांबून कोण पाठवणार, घेऊन येणारं कोण नसेल तर मग काय करायचं? आपल्या शेजारी असणाऱ्या आपल्या मैत्रिणी किंवा जवळपास असणारे नातेवाईक त्यांना सोबत घेऊन तुम्ही ह्या गौरी ज्या आहेत मुखवटे ते घ्यावेत आणि त्यांना थोडीफार दक्षिणाही द्यावी भेट म्हणून. त्यानंतर या त्यांच्याकडून घ्याव्यात. पण घेताना गौराईच्या नाकामध्ये नथ आणि गळ्यात मंगळसूत्र हे असलं पाहिजे आणि मग त्या त्यांच्याकडून घ्या. जर तसंही कोणी नसेल तर सरळ मंदिरात जायचं आणि देवाच्या चरणाशी ते पैसे लावायचे आणि तिथून आशीर्वाद म्हणून ते पैसे पुन्हा घ्यायचे आपण आणि त्यानंतर त्या पैशांनी गौरी खरेदी करायच्या. काही गरज नाही आहे या चालीरीती नाही झाल्या किंवा काय झालं. मला देखील या गोष्टी माहिती नव्हत्या, पण ज्या मी तुम्हाला सांगते त्या अनुभवाने सांगते आणि आज खरंच खूप छान असा अनुभव मला येतो. तर जरूर तुम्ही हा अनुभव घ्या. गौराई तुम्हाला बसवायच्या आहेत तर बसवताना पहिला दिवस आपल्या घराच्या परंपरेप्रमाणे उंबऱ्यातून आत आणताना काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी काय करायचं आणि तिसऱ्या दिवशी काय करायचं हे देखील आपण डिटेलमध्ये बघूया. पण सगळ्यात पहिल्यांदा गौराई प्रथम तुम्ही बसवताय ना तर संकल्प घ्या, कुलदेवीला संकल्प करा, कुलदेवीसमोर बसा, जवळ जर असेल कुलदेवी तर तिच्या दर्शनाला जा, तिथे ओटी भरा आणि तिथून दक्षिणा घ्या. भले ती एक रुपया जरी तुम्ही दक्षिणा घेतली असेल ना तिथून आशीर्वाद म्हणून देवीच्या चरणाशी, तरी त्यात भर घालून तुम्ही गौराईचे मुखवटे, गौराईचं साहित्य, साचा, साडी, दागिने हे सगळं खरेदी करू शकता. कारण जसं माहेरून आणायचे आहेत गौराई असं सांगितलं जातं, पण अनेकांच्या माहेरची स्थिती तेवढी चांगली नसते किंवा माहेरी फक्त आई आहे किंवा वडील आहेत किंवा भाऊ आहे, मग तसं जमत नाही आहे, पटत नाही, तर मग काय करणार? तर कुलदेवी आणि आपलं कुलदैवत जे आहे ते आपलं माहेर आहे. कुलदेवीला मनोमन प्रार्थना करा आणि मनोमन तुमच्या मनातली इच्छा सांगा. बघा मग कुलदेवी देखील आपली आई किती छान चमत्कार करते आणि तुम्हाला छान अनुभव येतो. आजचा व्हिडिओ त्या सगळ्या महिलांसाठी, त्या सगळ्या स्त्रियांसाठी खूप जास्त शेअर करा हा व्हिडिओ. माझी खूप तळमळ आहे की बऱ्याच जणींच्या मनात प्रश्न पडतात की अमुक एकाकडूनच घ्यायच्यात किंवा मग हे घेताना काय, आणखीन प्रश्न बरेच काय आहेत, तर ते सगळ्यांची शंका निरसन यामध्ये होणार आहे. मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ही जबाबदारी मी तुमच्या सगळ्यांवर सोपवते की जास्तीत जास्त शेअर करा. गौराई आगमन करायचे ना, बिंदास अशा प्रकारे जी मी पद्धत सांगितली त्या प्रकारे करा आणि बघा स्वतः काय अनुभव येतो. कारण महालक्ष्मी आणि साक्षात शिवशक्तीचं प्रतीक असणारी पार्वती माता ही जर आपल्या घरात येणार असेल तर त्याहून काय उणं, हे सांगताना देखील मला भरून येत आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा नवीन माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. हो, पण पुढचा व्हिडिओ त्या सगळ्यांसाठी ज्यांना आता गौराईची तयारी करायची आहे, मलाही गौराईची तयारी करायची आहे. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.